jaybhim, नमोबुद्धाय. आज आपण पाठ तेरा आणि चौदा उकार आणि दीर्घ उकार शिकणार आहोत. काल आपण इकार इकार वेलांटी असलेले व्यंजन वर्ण पाहिले. आपण दोन्ही वेलांटीचा अभ्यास एकत्र केला. पुढेही आपण अशाच प्रकारे उकार उकार, ऐ एकार ऐकार, ओकार औकार एकत्रच पाहणार आहोत. पाली भाषेतील स्वर व्यंजनाची वर्णमाला तुम्हाला सुलभतेने कळावी यासाठी आपण व्यंजनाचा अभ्यास करताना तो तीन भागात केला. त्याप्रमाणेच आकार हा सुद्धा तुम्हाला कळलाच असेल. पाली भाषेत स्वरांचे दोन भाग पडतात, ऱ्हस्व आणि दीर्घ. ऱ्हस्व स्वरांना लघुस्वर म्हणतात. लघुस्वर म्हणजे लहान स्वर, ज्याचा उच्चार करताना आपण तो लांब खेचत नाही, रबरासारखा ताणत नाही. त्यामुळे मूळ स्वरांपैकी अ, इ, उ हे स्वर लघुस्वर म्हणून ओळखले जातात. दीर्घस्वर म्हणजे गुरुस्वर, ज्याचे उच्चारण करताना दीर्घता येते. यामध्ये आ, इ, उ, ए, ओ, ऐ, औ हे स्वर येतात. पाली भाषेत स्वरांच्या जोड्या केलेल्या आहेत, त्यांना सवर्ण वर्ण जोडी म्हणतात, म्हणजे एकसारखे वर्ण असणारी जोडी. अ आ, इ ई, उ ऊ, ए ओ या जोड्या आहेत. त्यामुळेच तुम्हाला आकार आकार, इकार, उकार, एकार, ओकार कळण्यासाठी तसे त्यातील सूक्ष्म फरक योग्य रीतीने कळावा म्हणून प्रत्येक स्वरांकित व्यंजने आपण जोडीने पाहणार आहोत. मात्र ए ओ ची जोडी न करता आपण ए ऐ ओ औ अशी जोडी अभ्यासणार आहोत. उकार आणि दीर्घ उकार. आत्तापर्यंत आपण अ आ इ ई स्वर जोडलेली व्यंजने अभ्यासली. यात आपण व्यंजनास काना व वेलांटी ही वरील बाजूस दिली जाते हे शिकलो. तसेच उकार हा खालील बाजूस दिला जातो. आपण आतापर्यंत सर्व व्यंजनाचा अभ्यास केला, त्यात कोणतेही व्यंजन एकसारखे दिसत नाही. काना व वेलांटी आपण व्यंजनाच्या उजवीकडे शिरोभागापासून पुढे दिली, मात्र उकार खाली द्यायचा आहे तर कोणत्या अक्षरास एकसारखे नाही. जर अक्षरच एकसारखे नसेल, काही आकार खाली गोलाकार, आडव्या रेषेत, तिरकी किंवा उभी रेषा असलेली आहेत, म्हणून लक्षपूर्वक उकार उकार या संबंधी दिलेल्या सूचना वाचायच्या आहेत, ऐकायच्या आहेत, त्याप्रमाणे अभ्यास करायचा आहे. कारण उ काढताना आपण इंग्रजी एल प्रमाणे असा काढतो, तर दीर्घ उ काढताना इंग्रजी एलला मध्यभागी आडवी रेषा देतो आणि असा काढतो. तर या दोन्ही स्वरांसाठी स्वरचिन्ह काय आहे तर आडवी आणि उभी रेषा अशा प्रकारे आहे. यासाठी स्वरचिन्ह म्हणजे आडवी रेषा असलेले चिन्ह कोणत्या व्यंजनास द्यायचे व स्वरचिन्ह उभी रेषा असलेले चिन्ह कोणत्या व्यंजनास द्यायचे हे लक्षात येणं आवश्यक आहे. कारण या ठिकाणीच बघा बाकीच्या याच्या स्वरचिन्ह एक एकच आहे, पण इथे दोन प्रकारचे स्वरचिन्ह आहेत हे लक्षात घ्या. आता पाहूया, जसे की क व्यंजनास इथे मध्ये उभी रेषा आहे म्हणून क अधिक उ म्हणजे स्वरचिन्ह आडवी रेषा द्यायची आहे. कु आडव्या रेषा दोन दिल्या की दीर्घ कु. जर व्यंजनाचा खालील भाग गोलाकार अथवा आडव्या रेषेचा असेल तर व्यंजनाला खाली उभी रेषा द्यायची आहे. पहिला उकार होतो, दोन उभ्या रेषा दिले की दुसरा उकार तयार होतो, म्हणजे ऱ्हस्व दीर्घता आपल्याला पाहायची आहे. जसे ज हे व्यंजन खाली आडवी रेषा दिसत आहे म्हणून एक उभी रेषा दिली जू, दोन दिल्या जू. आता या ठिकाणी आपण प्रत्यक्ष व्यंजने पाहू. अशोककालीन Dhammlipi पाठ तेरावा, ऱ्हस्व उकार व्यंजनास ऱ्हस्व उ जोडणे. देवनागिरीमध्ये मी सर्व अक्षरे लिहिलेली आहेत, दिसून येत आहेत आपल्याला. क खो गो घो नु टू ठू डू ढू नु पु फू बु भू मु हे सगळे अक्षर देवनागरीत लिहिले आहेत. धम्मलिपीत व्यंजन अधिक स्वर लिहिलेला आहे आणि ह्यातूनच तुम्हाला दिसेल की हे स्वरचिन्ह मी आधीच लिहिलेले आहेत, उभी रेषा आडवी रेषा, तर कुठल्या व्यंजनाला उभं द्यायचं आहे आडवं हे लक्षात येईल. तर आपण या ठिकाणी क हे क व्यंजनाला खाली रेषा दिली आडवी रेषा की कु होतो, ख वर्णाला आडवी रेषा कु, ग वर्णात तिरकी रेषा आहे याला सुद्धा आडवी रेषा, घ वर्णाला खाली गोलाकार भाग आहे त्यामुळे उभी रेषा, वाङ्मयातील ज्ञ याला आडवी रेषा असल्यामुळे उभी रेषा, चूला उभी रेषा आहे म्हणून आडवी रेषा, छूला खाली गोलाकार आहे बघा या ठिकाणी च आणि चू, च ला आडवी रेषा आहे आणि छ ला उभ्या रेषा आहेत. छू, जू, झू, you. हे बघा न ज याला सुद्धा आपण बघितलं तर उभ्या रेषा असल्यामुळे आडवी रेषा दिलेली आहे. टू आडवी रेषा असल्यामुळे उभी रेषा टू, ठू ठ ला आड उभी रेषा ठू, ड ला आडवी रेषा डू, ढ ला उभी रेषा ढू, बाणातला न ला उभी रेषा नु, द हे यू आहे यू, तू आहे, तला आडवी रेषा तू, थला उभी रेषा थू, द ला आडवी रेषा दू, ध ला आडवी रेषा धू, न ला उभी रेषा नू, प ला उभी रेषा पू, फ ला उभी रेषा फू, ब ला उभी रेषा फू, ब ला उभी रेषा बू, भ ला उभी रेषा भू, म ला उभी रेषा मू, य ला उभी रेषा यू, र ला आडवी रेषा रू, ल ला उभी रेषा लू, व ला उभी रेषा उ, स ला उभी रेषा सु, ह ला उभी रेषा, ळ ला उभी रेषा, श ला आडवी रेषा, श ला उभी रेषा. अशा प्रकारे हे व्यंजन आहेत. दीर्घ क ला दोन रेषा दिल्या कु, ख ला दोन रेषा दिल्या खू, ग ला दोन रेषा दिल्या गु, घ ला दोन रेषा उभ्या दिल्या घु, वाङ्मयातील यो ला दोन उभ्या रेषा घ, च ला आडव्या रेषा, छ ला उभ्या रेषा छू, ज ला उभ्या रेषा झू, झू, झ ला आडव्या रेषा आहेत आणि यू ला आडव्या रेषा आहेत. ट ला उभ्या रेषा, ठ ला उभ्या रेषा ठू, ड ला आडव्या रेषा डू, ढ ला उभ्या रेषा ढू, न ला उभ्या रेषा नू, त ला आडव्या रेषा तू, थ ला उभी रेषा थू, द ला आडवी रेषा दू, ध ला आडव्या रेषा धू, न ला उभ्या रेषा नू, प ला उभ्या रेषा, फ ला उभ्या रेषा फू, ब ला उभ्या रेषा बू, भ ला आडव्या रेषा भू. हा दीर्घ बू आहे, हा लक्षात ठेवायचा. म ला उभ्या रेषा, इथं रेषा उभ्या म्हटलेल्या आहे, उभी आणि उभ्या, जिथे उभ्या आहेत तिथे दोन रेषा आहेत, उभ्या रेषा यू, र ला उभ्या आडव्या रेषा रू, ल लू, व वू, स सु, ह हु, ळ ळू, श शू, श शू. अशा प्रकारे आपण Dhammlipi स्वर व्यंजनाचा अभ्यास करायचा आहे आणि हा अभ्यास केल्यानंतर ग्रुपवर पाठवा, तुमचा अभ्यास तपासला जाईल. लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल धम्मलिपी जास्तीत जास्त लोकांना समजावी हा उद्देश लक्षात ठेवून आपण सुद्धा धम्मलिपी शिकवायला सुरुवात करू शकता. त्यासाठी हा व्हिडिओ लाईक करा, जर समजलं नसेल तर प्रश्न करा, आपण लाईक करा, आपल्या ज्या सूचना असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाका. ग्रुप ह्या व्हिडिओला शेअर करायला विसरू नका, शेअर करा, सबस्क्राईब करा, म्हणजेच असे अजून व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. jaybhim, नमोबुद्धाय, जय संविधान.